लोकसभा जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी महायुतीचे तिन्ही नेते आज किंवा उद्या दिल्लीला जाणार आहेत. आज किंवा उद्या Mahayuti घटक पक्ष त्याचबरोबर भाजपची तिसरी यादी जाहीर होणार आहे. महत्त्वाची बातमी आहे, महायुतीतून आज किंवा उद्या भाजपची तिसरी यादी जाहीर होणार आहे आणि लोकसभा जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी महायुतीचे तिन्ही नेते आज किंवा उद्या दिल्लीला जाणार आहेत. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत, आणखी तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. गणेश, महायुतीच्या जागा वाटपाचा हा तिढा सोडवण्यासाठी पुन्हा आता तिन्ही नेते आज किंवा उद्या दिल्लीला जाणार असल्याचं कळतंय. काय काय नेमके तपशील येत आहेत?
आणि नक्कीच आज किंवा उद्या हे तिन्ही नेते आहेत ते दिल्लीमध्ये जातील आणि जागा वाटपाचा तिढा आहे तो सोडवण्याचा प्रयत्न आहे तो केला जाणार आहे. कारण की ज्या पद्धतीने पहिल्या टप्प्यातलं मतदान आहे आणि या मतदानासाठी उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी देखील कालपासून सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये रविवार आणि एक होळीची सुट्टी
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
असल्यामुळेच आज किंवा उद्या या दोनच दिवसामध्ये हे सर्व नेते दिल्लीमध्ये जाऊन ह्या जागेवाटपाचा तिढा आहे ते सोडवतील. कारण की ज्या पहिल्या टप्प्यातल्या आहेत यातल्या देखील 3 जागा अद्यापही उमेदवार जाहीर करण्यात आलेले नाही. त्यामध्ये प्रामुख्याने गडचिरोलीच्या जागेवरून हा वाद पाहायला मिळतोय, तर भंडारा, गोंदिया आणि रामटेक ह्या तिन्ही जागा आहेत. कारण की रामटेकवर शिवसेनेचे सध्याचे उमेदवार आहेत, मात्र त्या ठिकाणी ही जागा भाजप घ्यायच्या प्रयत्नात आहे. त्यामुळे या सगळ्या जागांवर आहे ती महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि यातून जागा वाटपाचा तिढा आहे तो सोडवला जाईल. आणि त्यानंतरून जे घटक पक्ष आहेत ते म्हणजे शिंदे आणि अजित पवार यांची देखील यादी आहे ती देखील उद्या किंवा परवा जाहीर केली जाईल. आणि त्याचबरोबर भाजपची देखील तिसरी यादी आहे ती देखील जाहीर करण्यात येणार आहे.
ठीक,
आणि त्याचबरोबर जो चौथा पक्ष आहे तो भाजपसोबत येऊ घातलेला तो म्हणजे राज ठाकरे आणि राज ठाकरेंच्या नेत्यांबरोबरची आज महत्त्वाची बैठक पार पडेल.
होय,
त्यानंतर भाजपची देखील एक महत्त्वाची बैठक पार पडेल आणि त्यानंतर राज ठाकरेचा कशा पद्धतीचा फॉर्म्युला असेल या सगळ्या संदर्भात देखील आहे ती चर्चा होताना पाहायला मिळणार आहे.
ठीक. एकंदरीतच गणेश, पुढचे 2 दिवस हे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. उमेदवारांची नावं निश्चित होणार आहेत. धन्यवाद गणेश दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.